अब तो लेके रहेंगे।
रोको भाई, आहिस्ते चलो, आहिस्ते. आपके बीच में आपकी लाडली मुंबई प्रदेश की अध्यक्ष श्रीमती वर्षा.
गरीब किसान सारे, मजदूर हक के मारे, मिलके जब बढ़ेंगे तो न्याय लेंगे सारे. पसीना बहाए अपमान से.
मुंबई न्याय यात्रेनं महाराष्ट्राच्या राजकारणात खळबळ. खासदार वर्षाताई गायकवाड यांच्या नेतृत्वाखालील मुंबई न्याय यात्रेनं शहरात मोठी चर्चा निर्माण केली आहे. विशेषतः मालाड विधानसभेत जिथे या यात्रेला अपार प्रतिसाद मिळाला. या यात्रेच्या यशानं काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये एक नवीन ऊर्जेचा संचार झालाय, ज्याची तुलना राहुल गांधी यांच्या भारत जोडो यात्रेच्या प्रभावाशी केली जाते. या न्याययात्रेच्या जोरदार प्रतिसादामुळे राज्य सरकार विधानसभा निवडणुका पुढे ढकलण्याचा विचार करत असल्याच्या चर्चा सुरू आहेत.
जागृत महाराष्ट्र स्वागत आहे. सर्वप्रथम न्याय यात्रा मुंबईसाठी का आहे? कशा पद्धतीचा अन्याय होतो?
मुंबईचं शहर करण्याचं काम करते. मोठ्या प्रमाणामध्ये सरकारी पैसा हा प्रायव्हेट पार्टीचा सरकार जातो. आणि आज आपण बघितलं, पहिला पाऊस पडला, रस्त्यावर खड्डे बघितले, नाले सफाई बघतो, हे सगळे विषय आहेत, एस मोठे मोठे घपले आहेत. आणि मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून मित्रांना जे मोठ्या प्रमाणामध्ये लाडका मित्र योजना चालू आहे, त्या संदर्भामध्ये सातत्याने बोलण्याचा आम्ही प्रयत्न करतो. त्यामुळे या न्याययात्रेच्या माध्यमातून आम्ही मुंबईकरांचा आवाज, मुंबई जी सगळ्यात जास्त दारू पिणारे जीएसटीला टॅक्स देते, मग तिला केंद्राकडून काय मिळतं, हा आमचा प्रश्न आहे. त्या आवाज उचलण्याचा आम्ही काम करत आहोत. ही न्याय यात्रा छत्तीस असेंब्लीमध्ये पूर्णपणे गेलेली आहे. आज मालवणमध्ये अस्लम शेख यांनी इथे आयोजन केलेलं आहे आणि या माध्यमातून आम्ही लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतो. लोकांच्या मध्ये एकमेकाबद्दल प्रेम भावना राहणं, सातत्याने सद्भावना राहणं, ही भावना आमची.
मैं आप सभी लोगों से मैं गुजारिश करता हूं कि इस न्याय यात्रा का जो है ज्यादा से ज्यादा प्रचार करें, लोगों के घरों तक जाए, लोगों को समझाए कि क्या परिस्थिति थी और किस परिस्थिति से जो है कांग्रेस पार्टी और सभी लोग जो है जूझ रहे, लड़ रहे हैं. लोगों तक अपना पैगाम पहुंचाने का काम करें. सभी लोगों का नाम यहाँ पे लेना ये इस वक्त एक बहुत बड़ा चैलेंज है, लेकिन मैं छोटे से छोटे कार्यकर्ता से हमारे सीनियर कार्यकर्ता उन सभी लोगों का बहुत बहुत धन्यवाद देता हूँ। खास करके एक महिलाओं का बहुत बहुत धन्यवाद देता हूँ कि उन्होंने इतनी अच्छी तादाद में लाके ये रैली को सक्सेस किया।
खासदार डॉक्टर वर्षाताई गायकवाड यांनी या दरम्यान मालवणी येथील बौद्ध विहाराला भेट देत मैत्री, प्रेम, भावना जोपासणे खरी माणुसकी, खरा धर्म आहे असं सांगितलं. या प्रसंगी सर्वांनी आमदार शेख यांच्या कार्याचं कौतुक केलं. वर्षाताई गायकवाड यांनी मुंबई काँग्रेसच्या अध्यक्षपदाची जबाबदारी सांभाळल्यानंतर काँग्रेस पक्षाला नवचैतन्य मिळालं.
भेटला आणि मला खूप आनंद या गोष्टीचा आहे की मी नेहमीच सांगते की जी धर्मस्थळं असतात, जसं आपला धम्म आहे तशी धर्मस्थळं असतात, मग ते मंदिर असेल, मस्जिद असेल, चर्च असेल, बुद्धविहार असेल किंवा कुठलंही असेल, त्या माध्यमातून फक्त धर्माचा प्रचार होतो असा नाही, त्याच्या माध्यमातून सांस्कृतिक वैचारिक जडणघडण होत असते. खरं सांगते, मी नतमस्तक होऊन तुम्हाला सांगते, मला या गोष्टीचा अभिमान आहे की या वेळेला समाजाने महाविकास आघाडीची साथ दिली आणि या वेळेला देशाचं संविधान बदललं गेलं पाहिजे. कारण आम्ही शहाऐंशी आल्यानंतर देशाचं संविधान बदलू ही भाषा खूप लोकांनी सुरू केली होती, म्हणजे काही खासदारांनी सुरू केली होती, भाजपाच्या काही नेत्यांनी सुरू केली होती. पण सर्वांना मी सांगितलं, हे संसदेमध्ये पण वाक्य बोलले आणि मी आज इथे पण वाक्य बोलले की तुम्ही जर बाबासाहेबांचे विचार बदलण्याची भाषा कराल, बाबासाहेबांचं संविधान बदलण्याची भाषा कराल, तेव्हा जनता तुम्हाला संपवण्याचं काम करेल. हा इतिहास आहे. आजही तो विचार घेतला.
जागृत महाराष्ट्रामध्ये तुमचं स्वागत आहे. आज या ठिकाणी बुद्धविहाराला भेट देण्यासाठी स्थानिक आमदार अस्लम शेख येत आहेत. त्याच्या व्यतिरिक्त या ठिकाणी ज्या निर्वाचित खासदार आहेत वर्षा गायकवाड हे सुद्धा भेट देत आहेत. काय नेमका विषय आहे आणि दोन शब्द अस्लम शेख जे आहेत त्यांच्याविषयी काय सांगाल, त्यांचं कार्याकडे कसं पाहता?
कसं आहे, वर्षा श्रावणी वर्ष श्रावणी पौर्णिमा वर्षावास यानिमित्त इथे कार्यक्रम आयोजित केला गेला होता आणि त्यानिमित्त वर्षाताई ज्या आपल्या समाजाच्या बौद्ध समाजाच्या आहेत त्या इथे आज भेट देतात. अस्लम शेख साहेब ना मी निवेदन केलं होतं त्यांना घेऊन आपला समाज त्यांचा आम्हाला सत्कार करायचा आहे. नवनिर्वाचितमध्ये निवडून आले आहेत, तर सत्कार तर साहेब बोलले ठीक आहे, मी मी त्यांना घेऊन येतो. आणि हे विहार आणि ते रस्ता रुंदीकरण होतं, पण साहेबांनी आपल्या फंडातून आम्हाला हे असं भव्य दिव्य असं विहार बांधून दिलं आहे, त्याबद्दल मी त्यांचा मनपूर्वक आभार करतो. आणि अस्लम शेख साहेबांनी आज जेव्हापासून निवडून आले आहेत मला क्षेत्रात भरपूर कामं केलेली आहेत. आज जेवढे ते सी सीचे रोड झाले आहेत त्यासाठी अथक प्रयत्न केले. सात नंबरचं हॉस्पिटल होत आहे, त्यानंतर काही शाळेचं त्यांनी निर्माण केलं आहे आणि ते नेहमी आपल्या समाजाच्या मागे खंबीरपणे उभे राहतात, त्याबद्दल मी त्यांचा मनपूर्वक आभार आभार व्यक्त करतो. आणि असंच समाज त्यांच्यासोबत आहे, कारण की असे कार्य करणाऱ्या लोकांची आपल्याला गरज आहे.
महत्वाचं म्हणजे पाहायला गेलं तर ज्या पद्धतीने बौद्ध धर्म एक माणुसकीची एक शिकवण देतो, मैत्री भावनेची शिकवण देतो, तशाच पद्धतीचं कार्य अस्लम शेख यांच्या माध्यमातून या विधानसभेमध्ये पाहायला मिळतं का? कारण या ठिकाणी पाहायला गेलं तर सर्व समाजाचे, याच्यामध्ये मुस्लिम समाज सुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे, हिंदू समाज आहे, हे कसं पाहता तुम्ही?
मालवणी माळ असा एक भाग आहे ज्याच्यामध्ये सर्व धर्म समभाव हा आखला जातो. अस्लम शेख साहेब इथे आहेत, ह्या विभागामध्ये कधीही अशी कोणत्या प्रकारची दंगल किंवा असा कोणती वाद घडत नाही, कारण की हा शांतप्रिय एरिया आहे आणि इथे सगळे एक दुसऱ्याला घेऊन चालतात. आणि अस्लम शेख साहेबांचा नेहमी सगळ्या धर्मासाठी एकसारखा समानतेचा भाव असतो त्याच्यामध्ये. कधी त्यांनी असं कोणाबद्दल हे केलं नाही, म्हणजे कोणाच्याबद्दल असे भेदभावाची भावना कधी असं प्रयत्न आणली. ते गणपती असो तिथे ज्या वेळ वेळ आपला वेळ देतात, नवरात्री असो किंवा बौद्ध समाजाचे मोठे भव्य दिव्य कार्यक्रम ते आणि मुस्लिम समाजाचा कार्यक्रम असो, ते नेहमी आप आतुरतेने ते उभे राहतात, त्यांच्या मागे खंबीरपणे उभे असतात आणि त्यांना हवे ते सहकार्य नेहमी करतात.
ताई, काय सांगाल, या ठिकाणी आज वर्षाताई येत आहेत, स्थानिक आमदार या ठिकाणी येत आहेत, या ठिकाणी आज तुम्हाला सुद्धा निमंत्रण दिलेलं आहे माता रमाईला, या ठिकाणी अनेक तुमच्या महिला या ठिकाणी आलेल्या आहेत.
मला पण सांगितलं की भाऊंना तर खूप वर्षाची ओळख आहे, मी आणि भाऊही मला ओळखतात. मला खूप आनंद झाला ऐकून की या ठिकाणी बौद्धविहार झाले आणि बौद्धविहार ही आपलं अस्लम साहेबाच्या निधीमधून झाले. अस्लम साहेब कसे आहेत की सर्व धर्म एकत्र करून सर्वांना एकजुटीची भावना एकमेकांमध्ये निर्माण करून सर्वांमध्ये प्रेम वाढतात. म्हणून आज इथं वर्षाताई गायकवाड येत आहेत, त्याच्यामुळं आम्हीही त्यांना भेटण्यासाठी इथं सर्व माता रमाबाई महिला मंडळ मढवरून आलंय. तर आम्ही या बुद्धविहारांना बुद्धविहारामधील सर्वांचं स्वागत करतो, वर्षाताईंचंही स्वागत करतो आणि अस्लम सरांचंही स्वागत करतो.
नाही, एक नंबर, एक नंबर.
मुंबईतील विविध विधानसभेमध्ये आयोजित केलेल्या न्याय यात्रेनं जनतेमध्ये सरकारच्या विरोधात असलेला रोष आणखी तीव्र केलाय. जागृत महाराष्ट्र न्यूज, मालाड, मुंबई.
महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.